मिरवणूक आणि जयजयकार, शाहू छत्रपतींचा उमेदवारी अर्ज दाखल, मविआचं जोरदार शक्तिप्रदर्शन. KOLHAPUR लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीतील काँग्रेसचे उमेदवार शाहू छत्रपती यांनी मंगळवारी जोरदार शक्तिप्रदर्शन करून 3 अर्ज दाखल केले. कोल्हापूरचा एकच आवाज, शाहू महाराज शाहू महाराज अशी घोषणा सगळीकडे घुमली. तत्पूर्वी त्यांनी दसरा चौकातील राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मिरवणुकीस सुरुवात केली. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले लोक त्यामध्ये सहभागी झाले होते. त्यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. उन्हाचा तडाखा असताना सुद्धा कार्यकर्त्यांचा उत्साह तसूभरही कमी झालेला नव्हता. मिरवणुकीत सजलेल्या गाडीवर शाहू छत्रपती, आमदार सतेज पाटील, आमदार PN Patil, आमदार जयश्री जाधव, VB Patil, Vijay Devane, Vishwas Patil, AY Patil, Swati Shinde, आपचे संदीप देसाई, मधुरिमा राजे आदींसह आघाडीतील घटक पक्षांचे प्रमुख नेते सहभागी झाले होते. काँग्रेससह शिवसेना, राष्ट्रवादी पवार गट, शेतकरी कामगार पक्ष, डावे पक्ष, आपचे कार्यकर्ते मिरवणुकीत सहभागी झाले होते. मिरवणुकीचे पुढचे टोक असेंब्ली रोडवर तर शेवटचे टोक दसरा चौकात होते.
आज काय सांगाल, आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरलाय.
हा मी भरलेला नाही आहे, हा जनतेने भरला आहे असं मी समजतोय. आणि जे काय दिसलं आपलं तो जनतेमुळे दिसलं सगळं.
खरं तर ग्रामीण भागातूनही मोठ्या प्रमाणात जनता आलेली होती. कसा विश्वास होता?
ग्रामीण भागातनं आणि शहरातनं दोन्ही भागातनं इथं जनता आलेली आहे. आणि आपला निम्मा भाग ग्रामीणच आहे ना निम्मा शहरात आहे, तर त्याप्रमाणे बरोबर आले आहेत सगळे.
महायुतीच्या उमेदवारांचा अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री या ठिकाणी काल आले होते. त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं होतं आणि राजाविरुद्ध रयत अशा पद्धतीनं सुद्धा त्यांनी विधान केलं होतं.
त्याच्याबद्दल मला काही माहीत नाही. आणि आजसुद्धा रयत होतीच की आपली, रयतेच्या पाठिंब्यावरच मी इथं आहे आपल्या पुढं.
महाराज, एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता आपल्या विजयाची आपल्याला कितपत खात्री आहे?
खात्री मला निश्चित आहे, खात्री मला निश्चित आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.